तर मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी पुढील सुनावणी ही 17 जूनला होणार आहे. मकोका न्यायालयात 50 मिनिटं ही सुनावणी पार पडली. त्यामुळे संतोष देशमुख हत्येप्रकरणी आता आज सुनावणी पार पडली. या सुनावणीसाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम देखील उपस्थित होते. 50 मिनिटं ही सुनावणी सुरू असल्याची माहिती समोर आली. तर पुढची सुनावणी ही 17 जूनला होणार आहे अशी माहिती प्राप्त होते. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी आता.
तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा 17 तारखेनंतर युक्तिवाद होईल. त्या दरम्यान 17 तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होतील त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल. 17 तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेला महत्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू घेतील.